चहाच्या चहाच्या ठिकाणी पोस्टर पशी उभे राहा.
या इकडे बनवणार आहे, अजून कोण आहे?
अजून कोणी बनवणार आहे? इकडे इकडे या ना फोटो मध्ये.
हा, चहा घेऊन उभा. या भाऊ.
संत मोरेश्वर महाराज पायी दिंडी श्री क्षेत्र तांभेरे ते ताहराबाद संत महिपती महाराजांना ही पायदिंडी सोहळा जात असताना आपण पाहत आहात बाळासाहेब गमाजी पाटील हारदे हे दरवर्षी दिवसभर या ठिकाणी हे पातेलेचे पातेले चहा करतात आणि ते म्हणत नाही की आता चहा बंद करावा म्हणून. हेच दान देगा देवा हेच त्यांचं स्वप्न आहे आणि ते प्रत्येक दिंडीसाठी या ठिकाणी चहा देत असतात. आपण पाहत आहात. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम तर भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हे चहा उकळणारे आमचे हरिभक्तपरायण सीताराम महाराज हरदे आपण पाहत आहात.
आपले येळे तुकाराम येळे.
आणि तसेच तुकाराम पाटील येळे हे सुद्धा या ठिकाणी दिंडीसाठी चहा वाटप करत आहात. तुमचं नाही घेतलं, चालते, ओके. जय हरी माऊली. येतोय. जय हरी, जय हरी.
हा, झालं झालं झालं. हा, झालं झालं.
हां. तुकाराम पाटील येळे ह्या ठिकाणी चहा वाटप करत आहात संत मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळ्याला. हे संत महिपती महाराजांचा दिंडी सोहळा जात असताना आपण पाहत आहात तुकाराम पाटील येळे चहा वाटप करत आहात.
दिंड्या नाही पण आता आता रिटर्न
रिटर्न येणार आहे, रिटर्न येणार आहे.